हिंदवी महिला प्रतिष्ठान आणि ग्रँड रेसिडेन्सी यांच्या वतीनं खास महिलांसाठी गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं पंढरपूरमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. आयपीएलच्या 18व्या हंगामाला सुरुवात झाली आहे. IPL मधील कट्टर प्रतिस्पर्धी मानले जाणारे mumbai indians आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात रविवारी सामना पार पडला. त्याआधी डान्सर गौतमी पाटीलने कोणत्या संघाला सपोर्ट करणार हे सांगितलेलं आहे. हिंदवी महिला प्रतिष्ठान आणि ग्रँड रेसिडेन्सी यांच्या वतीनं खास महिलांसाठी गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं पंढरपूरमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. तिथं ती बोलत होती. mumbai indians की चेन्नई सुपर किंग्स, कोणत्या संघाला सपोर्ट करणार असा प्रश्न गौतमी पाटीलला विचारण्यात आला. त्यावर गौतमीने म्हटलंय की मी महाराष्ट्रात राहते, त्यामुळे आयपीएलच्या सामन्यात मी मुंबई इंडियन्सला सपोर्ट करणार आहे. तुम्ही पण सर्वजण मुंबई इंडियन्सला सपोर्ट करा असं आवाहन देखील गौतमीनं सर्वांना केलंय.
मुंबई इंडियन की Chennai super king?
Mumbai Indian. मी महाराष्ट्रीयन आहे, मी महाराष्ट्रात राहते, मी मुंबईलाच सपोर्ट करणार. आपण मुंबई इंडियन, तुम्ही पण असणार मुंबई इंडियन. येस. <laughs>